जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar.
मेरे खांदे पर लगाओ. ये गणेश, गणेश, एक मिनिट, याचं फोन
आज छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका शहरांतर्गत विशेष करून कॅन्टोन्मेंट नाकापासून दौलताबाद टी पॉईंटपर्यंत जे महानगरपालिका हद्दीमध्ये सर्व बेकायदेशीर बांधकाम, ज्या बांधकामांना परवानगीच नाही आहे, असे सर्व बांधकामे पाडण्याचा मोहीम पूर्ण शहरभर आपण सुरू केलेला आहे. प्रथमतः आपण बीड बायपासपासून देवलाई रोडपर्यंत आपण केला. आता देवलाई रोडपासून पुढं आपण नंतर याच्यानंतर एक पारीपारीने आपण घेणार आहे. आणि आज जवळपास 600 इमारती किंवा टेम्पररी परमनंट स्ट्रक्चर आपण या ठिकाणी पाडण्याचं काम सुरू केलं. आज माझ्या बाजूला मिस्टर बाबूलाल महापुरे साहेब आहेत. त्यांचं बेकायदेशीर बांधकाम त्यांनी 5-6 महिन्यापूर्वीच त्यांनी बांधकाम केलं होतं, परंतु दुर्दैवाने त्याला मला तोडावं लागलं. जर ते परवानगी घेतला असता ते त्यांचा एवढा नुकसान झाला नसता. आणि तसेच शहरामध्ये आम्हाला सांगायचे की बेकायदेशीर बांधकाम तुम्ही बिना परवानगीने बांधकाम करू नका. तुम्ही परवानगी घ्या आणि परवानगी घेत असताना काही अडचण आला नक्कीच तुम्ही आयुक्त, अपर आयुक्त पर्यंत तुम्ही लगेच येऊ शकता. आणि विशेष करून आता ज्या ज्या भागामध्ये, बरेच भागामध्ये बेकायदेशीर बांधकामं केल्यामुळे त्याला गुंठेवारी अधिनियमामध्ये नियमानुकूल आपल्याला करता येतं. 31 डिसेंबर 2020 पूर्वी जे काही बांधकामं उभे आहे त्या सर्व बांधकामं जर ते नियमानुकूल करता येत असेल, म्हणजे ज्या ठिकाणी रस्ता नाही आहे, गार्डन त्या भागामध्ये येत नसेल, त्या गुंठेवारी आम्ही करू, जेणेकरून लोकांना पाडापाडीपासून आम्ही त्याला थांबू शकतो. माननीय न्यायालयाच्या आदेशामध्ये सुद्धा हाच सांगितलेलं आहे, ज्या बांधकाम नियमानुकूल करता येत असेल त्या बांधकामांना लोकांनी 7 दिवसात अर्ज करावा आणि ते नियमानुकूल करता येते. आजही मी बरेच इमारती, बरेच हॉटेल, लॉन्स जे बेकायदेशीर होत्या आणि त्यांनी गुंठेवारीमध्ये नियमानुकूल करण्याच्या अनुषंगाने जवळपास 4-1 प्रकरणं त्या लगेच इमिडिएटली त्यांनी एक ॲडव्हान्स चेक म्हणून त्यांनी दिलेला आहे, त्याला आम्ही त्या ठिकाणी थांबवलं आहे. ज्या ठिकाणी बांधकाम नियमानुकूल करता येतं ते 100% आम्ही नियमानुकूल करू, जेणेकरून लोकांच्या अनावश्यक नुकसान करण्याच्या महापालिकेचा अजिबात इच्छा नाही आहे.
चला चलना पीछे, चलो पीछे.
जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर. Khadki Samachar.